माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका माई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज लक्ष्मीचे गाणे. आनंद झाला बाई आज माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करून माळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा, घालीन मी ग लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज माझ्या मनाला, लक्ष्मी येणार बाई माझ्या घराला, लक्ष्मी येणार बाई माझ्या घराला. हळदी कुंकवाचं देईन मान, औक्षण पंचारती ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन मान, औक्षण पंचारती ओवाळीन. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन थाटणी माट, रांगोळी काढीन दाटाने दाट, रांगोळी काढीन दाट म दाट. भोजनाचा करीन बाई मी गणी थाटमाट, रांगोळी काढीन दाटणी माट. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार माझ्या घराला. मुखात देईन बाई पानाचा विडा, मुखात देईन बाई पानाचा विडा. आशीर्वाद दिला मला सौभाग्याचा जोडा, आशीर्वाद दिला मला सौभाग्याचा जोडा. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार माझ्या घराला. आनंद झाला बाई माझ्या मनाला, लक्ष्मी येणार माझ्या घराला, लक्ष्मी येणार माझ्या घराला. लक्ष्मी माता की जय.